आज राज्यभरात दहीहंडीचा उत्साह, गोविंदांचा थरथराट रंगणार. हजारो गोविंदा पथकं सज्ज. यंदा 10 थरांचा विक्रम कोण करणार याकडे लक्ष. गेल्या काही तासांपासून पावसाची सलग दमदार बॅटिंग. काही जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस. पुढचे काही तास पावसाचेच असणार. दहीहंडी दिवशीच तुफान पावसानं मुंबईला झोडपलं. मुंबईसह उपनगरात रात्रभर पाऊस. अनेक भागामध्ये पाणी साचलं. खबरदारी घेण्याचं आवाहन. मुंबईतील अनेक ठिकाणी रेल्वे रुळांवर पाणी साचलं. खांदेश्वर रेल्वे स्थानकात सुद्धा पाणीच पाणी. प्रवाशांची तारांबळ. Amravati मध्ये ढगफुटी सदृश पावसामुळे अनेक गावात हाहाकार. घरांमध्ये पाणी शिरलं. जीवनावश्यक वस्तूंचं मोठं नुकसान. नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी. Hingoli च्या सेनगाव तालुक्याला पावसाचा तडाखा. तुफान पावसामुळे शेतीपिकाचं प्रचंड नुकसान. पीक खरडून गेल्यानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला. जालन्यामध्ये पुराच्या पाण्यामुळे ढाकेफळ इथे नळकांडी पूल वाहून गेला. शेतरस्त्यावरील पूल वाहून गेल्यानं शेतकरी चिंतेत. शेतकऱ्यांना करावा लागतोय अडचणींचा सामना. Dharashiv च्या परंडा तालुक्यातील नद्यांना पूर. अनेक गावांचा संपर्क तुटला. उल्फा नदीला पूर आल्यामुळे बावची इथे पुलावर पाणी. बावचीसह अनेक गावांचा संपर्क तुटला. पवनचक्कीच्या मुद्द्यावरून शिंदेंचा पदाधिकारी आणि खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या शाब्दिक खडाजंगी. Dharashiv इथे जिल्हाधिकारी कार्यालयामध्येच दोन्ही नेते भिडले. जालन्यातील आंदोलकाला लाथ मारतानाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर टीकेची झोड. महाराष्ट्र पोलिसांमध्ये काम न करता सिंघम का संचारतो, वडेट्टीवार यांचा हल्लाबोल. मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री 21 ऑगस्टला दिल्लीमध्ये जाण्याची शक्यता. एनडीएच्या उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित राहणार. एकनाथ शिंदे यांना लॉटरी लागली आणि ते मुख्यमंत्री झाले, पण मिळालेलं टिकवता यायला हवं, वनमंत्री गणेश नाईक यांचा शिंदेंना टोला. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं अखेर ठरलं. मुंबई, ठाणे, Pune, कल्याण डोंबिवली आणि Nashik मध्ये एकत्र लढणार, संजय राऊत यांची माहिती. तर राऊत हवेत गोळीबार करताय, दरेकरांचा टोला. तिसरी मुंबई दुबईपेक्षा मोठी आणि चांगली बनू शकते, मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. घरांच्या दरावरून मात्र व्यक्त केली खंत. पंतप्रधान मोदींच्या लाल किल्ल्यावरील भाषणानंतर राहुल गांधींचा जोरदार हल्लाबोल. 1 लाख कोटी जुमला सीझन 2 असं लिहित साधला निशाणा. पंतप्रधान विकसित भारत योजनेवर राहुल गांधींनी उपस्थित केले प्रश्न.
डोनाल्ड ट्रम्प आणि पुतीन यांच्यातील अलास्का इथली बैठक निष्फळ. ठोस असं काही निघालं नाही, पण चर्चेत प्रगती, ट्रम्प यांची माहिती. युद्धाबाबत परिस्थिती जैसे थे राहणार.